Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथे असलेले डॉक्टर हंगे हे दारूच्या नशेत दवाखान्यात काम करत असतात असा आरोप शिवसेना तालुका महिला समन्वयक संध्याताई भगत यांनी केला असून या डॉक्टरची मेडिकल तपासणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. नुकतंच काल रात्री कुमशेत येथे एका 6 वर्षीय बालकावर बिबट्याने हल्ला केला आणि या हल्ल्यात त्या बालकाचा मृत्यू झाला. या बालकाला शवविच्छेदनासाठी जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता शवविच्छेदन करणारे डॉक्टर हंगे हे या मुलाचे नातेवाईक संध्याताई भगत आणि येथे जमलेल्या नागरिकांना दारूच्या नशेत आढळून आले. त्यामुळे संध्याताई भगत यांनी दवाखान्यात दारूच्या नशेत काम करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.